तर नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उडदाच्या दाळीचे पापड आणि ते सुद्धा अगदी कमी मेहनतीमध्ये सोप्या पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये बनविणार आहोत. तर सोबतच घ-, घरच्या घरी आपण पीठसुद्धा तयार करणार आहोत. तर उडदाची डाळ मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत आहे. तर उडदाच्या डाळीचं पापडाचं हे जे प्रिमिक्स आहे अगदी एक वर्ष चांगलं राहतं. जर तुम्हाला केव्हाही जेव्हा वा-, पापड बनवण्याची इच्छा होईल तर तेव्हा तुम्ही झटपट पापड तयार करू शकता. तर उडदाची डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये काढत आहे. यामधील एक्स्ट्रा पाणी, अ, त्यामध्ये, अ, निघून जाईल. त्यानंतर आपल्याला ही जी डाळ आहे धुतलेली, अ, उन्हामध्ये छान अशी कडक वाळवून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता डाळ छान अशी वाळलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टाकूया आपण अर्धा छोटा चम्मच जिरा आणि अर्धा छोटा चम्मच ओवा. ओवा आणि जिरे टाकल्यानंतर आपल्याला ही डाळ दळून आणायची आहे. तर हे बघा, मी ही जी डाळ आहे दळून आणलेली आहे. आता आपलं हे ब-, हे बघा प्रीमिक्स जे आहे उडदाच्या डाळीचं पापडाचं तयार झालेलं आहे. हे छान हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास एक वर्ष अगदी चांगलं राहतं, अजिबात खराब होत नाही. तर चला आता आपण पापड तयार करूया. तर, अ, मी इथे फक्त एक वाटी पिठाचे पापड तयार करत आहे आणि तुम्ही बघू शकता एक वाटी, अ, पिठापासून इथे आपल्याला भरपूर पापड तयार होतील. तर स्टेप बाय से-, स्टेप मी सर्व, अ, सविस्तर तुम्हाला इथे सांगणार आहे की कसे पापड बनवायचे, तर त्यामुळे अजिबात स्किप करू नका, फुल व्हिडिओ वॉच करा. तर मी इथे टाकलेलं आहे थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद. त्यानंतर आपण इथे टाकूया थोडंसं काळे मिरे पूड. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर पाणी टाकून भिजवायचं आहे, पण पाणी आपल्याला कोमट घ्यायचं आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्याने हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर, अ, उन्हाळी वाळवणामध्ये तुम्ही अशा प्रकारे उडदाच्या डाळीचे पापडसुद्धा नक्की करून बघा, अ, करून ठेवा, एक वर्ष अगदी चांगले राहतात हे पापड. आणि बाजारातले महागडे पापड घेण्यापेक्षा घरच्या घरी आपण अगदी सोप्या प-, प-, पद्धतीने अग-, अगदी कमी मेहनतीमध्ये असे पापड तयार करू शकतो. तर तुम्ही सुद्धा नक्की तयार करा अशा प्रकारे उडदाच्या डाळीचे पापड. तर हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे आणि पीठ भिजवताना पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. हे प-, हे जे पीठ आहे आपल्याला एकदम आलस अजिबात करायचं नाही आहे, सैलसर करायचं नाही आहे आणि एकदम घट्टसुद्धा करायचं नाही आहे. हे पीठ छान असं, अ, जसं आपण पोळी करता भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट भिजवायचं आहे. तर पीठ भिजवल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे.
तर हे बघा, मी थोडा वेळ झाकून ठेवलं, पीठ आपलं छान असं सेट झालेलं आहे. तर फार जास्त मेहनत न घेता अगदी कमी मेहनतीमध्ये आपण आज हे पापड बनविणार आहोत. अशा प्रकारे छान असं मळून घ्यायचं, एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आपल्याला हे पीठ जे आहे अशा प्रकारे बघा तोडून घ्यायचं हाताने आणि अशा प्रकारे हाताने तोडून तोडून हे पीठ छान असं मळून घ्यायचं हाताने. तर हे बघा, पीठ छान असं मी मळून घेतलेलं आहे इथे. तर आता हे पीठ जे आहे आपल्याला मळताना तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. हे पीठ चिकट आहे त्यामुळे हाताला चिपकेल, तर अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. बघा, जर तुम्हाला वाटेल की हे पीठ जे आहे थोडंसं सैलसर झालेलं आहे तर तुम्ही यामध्ये आणखी थोडं पीठ ॲड करू शकता, पण यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही आहे. तर हे बघा, पीठ छान असं भिजवून झालेलं आहे. चला तर मग आता आपण पापड तयार करूया. तर आता आपण एक छोटा गोळा घ्यायचा आहे यामधील आणि अशा प्रकारे हे बघा याचे आपण छोटे छोटे चाकूने तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशी मी लांबसर एक पुंगडी करून घेतलेली आहे. आता आपण चाकूने छोटे छोटे याचे तुकडे करून घ्यायचे.
ते माझे सामान आहे. हो यार.
हे बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास फ्रेंड्स प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन न्यू आणि युनिक रेसिपी, पौष्टिक रेसिपी बघण्याकरिता साईडला बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण जे तुकडे आहेत तयार करून घ्यायचे आहेत. तुकडे तयार केल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे कॉटनच्या रुमालनी, कारण हे तुकडे जे आहेत वाढले नाही पाहिजे. चला तर आता आपण पापड तयार करूया. तर एक छोटा गोळा घ्यायचा आणि आपल्याला हे जे पापड आहेत प्लास्टिकवर लाटायचे आहेत. तर प्लास्टिकला काय करायचं, दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा ठेवून छान असं बेलण्याने लाटून घ्यायचं. तर हे बघा, पातळसर असं पापड मी इथे तुम्हाला लाटून दाखवत आहे. तर पापड लाटून झालेला आहे. पापड लाटून झाल्यानंतर आपल्याला पापड काढायचं नाही आहे प्लास्टिकवरून, प्लास्टिक सहितच आपल्याला कॉटनच्या बेडशीटवर अशा प्रकारे पलटवून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. आणि अलगद अशा प्रकारे प्लास्टिक काढायचं आहे बघा पापडवरून. जर तुम्ही प्लास्टिकवरून अगोदरच पापड काढण्याचा प्रयत्न केला तर तुमचं जे पापड आहे ना ते फाटू शकते, अगदी चांगलं निघणार नाही, व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे प्लास्टिक सहितच बेडशीटवर अशा प्रकारे पलटवून घ्यायचं. तर संपूर्ण पापड आपण अशा प्रकारे तयार करून घ्यायचे आहेत.
हे बघा किती छान पाप पातळ एकदम झालेलं आहे. तर हे बघा संपूर्ण पापड तयार झालेले आहेत. आता दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. आणि हे जे पापड वाळण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही, दोन दिवस हार्डली दोन दिवसामध्ये हे पापड वाळून तयार होतात. हे बघा किती छान पातळ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा आपले उडदाच्या दाळीचे पापड अगदी तयार झालेले आहेत. मी दोन दिवस फक्त उन्हामध्ये वाळवले आणि अगदी तयार झाले लिज्जत पापड माप मार्केटसारखे घरच्या घरी कमी मेहनतीत आणि कमी खर्चामध्ये. तर गरम तेलामध्ये मी तुम्हाला तळून दाखवत आहे. जर तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर तुम्ही हे पापड भाजूनसुद्धा खाऊ शकता. तर उडदाच्या डाळीच्या पापडाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि या व्हिडिओमध्ये मी उडदाच्या डाळीच्या पापडाचं प्रीमिक्ससुद्धा कसं करायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्ही प्रीमिक्स तयार करून ठेवा आणि जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे पापड तयार करू शकता. तर सर्वात प्रथम तुमचे खूप खूप धन्यवाद की की तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितला, ही रेसिपी बघितली. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला. तर हे बघा मी पापड तळून तु सुद्धा तुम्हाला इथे दाखवलेला आहे आणि किती क्रिस्पी झालेला आहे बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मार्केटसारखंच झालेलं आहे, कमी खर्चामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बघितलं की इथे उडदाच्या डाळीचे पापड कसे तयार करायचे. तर तुम्ही छान हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास एक वर्ष अजिबात खराब होत नाही, प्रीमिक्ससुद्धा एक वर्ष अजिबात खराब होत नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि नेहमी हसत राहा आणि बघत राहा माझे चॅनल.